दोन धर्मात तेढ निर्माण करण्यासाठी इंद्र बोराडे मोहम्मद पैगंबर संदर्भात गरळ ओकला, सेलूमध्ये गुन्हा दाखल तर परतूरमध्ये मुस्लिम समाजाकडून कारवाईची मागणी. दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं परभणी जिल्ह्यातील सेलू येथील इंद्र मनोज बोराडे या समाजकंटकानं मोहम्मद पैगंबर संदर्भात गरळ ओकत इन्स्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या. दरम्यान समाजकंटक इंद्र बोराडेच्या विरोधात संतप्त मुस्लिम समुदायानं रात्री सेलू पोलीस ठाण्यात धाव घेत इंद्र बोराडेवर जुबेर खान, अनवर खान यांच्या फिर्यादीवरून काल सोमवारी रात्रीच गुन्हा दाखल केला. परंतु परतूरमध्ये आज सकाळी मुस्लिम समुदायांकडून उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. परतूर इथं निवेदन देताना माजी नगरसेवक अखिल काजी, अब्दुल्ला सर, सामाजिक कार्यकर्ता नासेर चौस, अकबर सेठ, कदीर कुरेशी, इफ्तेखार काजी, रहमुद्दीन कुरेशी, मजहर पटेल, ॲडव्होकेट असीम शेख, मोईन कुरेशी, आयुब कुरेशी, रफिक कुरेशी, लालमिया बागवान, सत्तार सय्यद, सय्यद अनवर, शहानवाज कुरेशी, अफरोज सौदागर, सलीम काजी उपस्थित होते.